नमस्कार मंडळी, आज बनवलं आहे मोड इलेल्या मुगाची उसळ.
तेल तापला तसा बारीक चिरलेलो कांदो, बारीक चिरलेलो टोमॅटो तेलात चांगलं परतलंय. मग त्याच्यात टाकले मसालो. मसालोसुद्धा चांगलं तेलात परतून घेतलंय आणि चांगलं ढवळलंय तो. मग टाकलंय मूग आणि साला काढलेली बटाटी बारीक चिरलेली, तीसुद्धा चांगली मसाल्यात परतून घेतलंय आणि चवीपुरता मीठ टाकलंय. मीठ टाकून झाला तासुद्धा परतलंय आणि त्याच्यात घातले पाणी. पाणी घालून चांगलं शिजवून घेतलं आहे. ता दहा मिनिटांनी पुन्हा चेक केलं आहे तर थोडीशी थोडेसे मूग शिजायचे होते म्हणून पुन्हा थोडा पाणी घातलं आहे आणि पुन्हा शिजवून घेतलं आहे. ता तर थोड्या वेळाने चेक केलं आहे तर मूग पण शिजलेले होते. मग कांदा आणि खोब खोबरा त्याचा भाजलेला वाटाप होता ता घातलं आहे आणि त्याच्यात घातलं आहे पुन्हा पाणी. माका थोडीशी पातळ हवी होती कारण माका उसळ करूची होती ती, म्हणून पाणी ओतून ता चांगला उकळून घेतलं आहे. उकळ उकळी काढले तेका आणि वरना घातलं आहे गरम मसालो. गरम मसालो घालून पण चांगली नंतर उकळी योग दिले तेका. तर माझी उसळ तयार हा. भाकरीबरोबर छान लागता, भाकरी किंवा चपाती कशाबरोबर खावा. आणि मोड इलेले मूग असले तर त्याका चव पण मस्त लागता. तर व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.